गाडीवर आहे म्हणे, करतो फोन.
जॉब करावा लागतो, पण कसं आहे, 2 वर्ष करा, 5 वर्ष करा, नंतर तुम्ही पेटंट घेऊ शकता.
आमचं डिपार्टमेंटच कलेक्ट क्लिनिंग करतो.
बाहर होटल बुक करने से बेहतर है कि बाहर बुक करें, वहाँ
ग्रेस ऑफ गॉड आणि त्यांचा विश्वास.
बहुत सारी चीज़ें
कॉन्सेप्ट जो आहे
इथे संभाजीनगरला कुठे आपण?
तो जवळजवळ येतोय, मला केलेलं आहे 2 BHK.
माझं नाव महेश सलुजा, परांजपे स्कीम्स कन्स्ट्रक्शन लिमिटेड याचा मी group vice president sales and मार्केटिंगचा आहे. सर्वात पहिले तर इकडे औरंगाबाद श्री छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचं सर्वात मोठं कारण आहे की पुण्यातले आणि महाराष्ट्रातले सर्वात मोठे सिनियर लिव्हिंग जे काय रेसिडेन्शियल आहे, त्याला घेऊन आम्ही इकडे आलेलो आहे. हा जो एक्झिबिशन आहे, हा महाराष्ट्रातला नाही, भारतातला सर्वात मोठा एक्झिबिशन आहे, कारण अशा प्रकारचे एक्झिबिशन कधीही कुठेही झालेले नाही आहेत. आणि परांजपे स्कीम्स कन्स्ट्रक्शन लिमिटेड हे भारतातील सर्वात मोठी कंपनी आहे की जे अतश्री या ब्रँडखाली हे सिनियर लिव्हिंग चे घरं आम्ही बांधून लोकांना आम्ही ते पुरवत आहोत.
सर, तुम्ही म्हणजे सिनियरसाठी घरं बांधून याचं म्हणजे लोन वगैरे होतं का, कसं का डायरेक्ट कॅश?
आपण जसं एक नॉर्मल घर विकत घेतो त्याचप्रमाणे किंवा कुठलीही रिअल इस्टेट आपण विकत घेतो त्याचप्रमाणे हे पण तसंच आहे. सिनियर लिव्हिंग याचा अर्थ असा आहे की हे फक्त वरिष्ठ लोकांसाठी आहे, कारण वरिष्ठ लोकांची अशी इच्छा असते की त्यांना पण एक सुखमय, आनंदमय जीवन जगायचं असतं. आणि या वयात कधी कधी असं वाटतं की आपल्यासारखी लोक आपल्याबरोबर राहिलेली कधीही चांगली असतात. त्यांच्या सुविधा वेगळ्या असतात, त्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, त्यांना ज्या गोष्टी लागतात त्या वेगळ्या असतात. तर हे जे प्रकरण आहे, हे जे प्रकल्प आहे, हे सगळ्या गोष्टींना ते पुरवतं.
सर,
सिनियर सिटीजन त्यांचं वय जास्त आहे, त्यांना मग
तुमचा फोन वाजतो.
लोनसाठी किंवा मग पैशाची तरतूद किंवा रिटायर झालेला असतो, तसं असा काही प्रॉब्लेम येऊ?
नाही, आजकाल कसं झालेलं आहे, सिनियर लिव्हिंग याला एक मर्यादा जी म्हणतो आपण ना, एजची जी मर्यादा असते, सिनियर लिव्हिंग घर घेताना जसं आपण एक नॉर्मल घर कोणीही विकत घेऊ शकतो, हे घर पण कोणीही विकत घेऊ शकतो. वय तुमचं 21 वर्षाच्या पुढे जर असेल आणि तुम्ही जर हे स्वतःसाठी किंवा तुमच्या आईवडिलांसाठी किंवा नातेवाईकांसाठी जर विकत घेऊ शकले तर लोनचं काही अडचणच येत नाही. आणि आजच्या डेटला सुद्धा सिनियर लिव्हिंग म्हणजे काय, 55 वर्षाच्या पुढे कोणी हे घर विकत घेऊन राहायला येऊ शकतो. तर त्यांना पण लोनची अशी काही मला नाही वाटत काही अडचण येते, कारण प्रत्येक बँक कमीत कमी 5 ते 10 वर्ष लोन त्यांना पुरवते. कारण आयदर तुमच्या एक्झिस्टिंग प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट किंवा नवीन प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट किंवा जर तुमचे काही पेन्शन असेल किंवा काही इन्कम असेल तर त्याच्या बेसिसला हे लोन तुम्हाला दिलं जातं.
4 रहिवाशांचं वास्तू आहे, याच्यामध्ये काय काय असणार आहे?
फॅसिलिटी सिनियर लिव्हिंगला जे काय फॅसिलिटीज लागतात, थोडक्यात म्हणजे कसं, घरी चालताना नॉर्मल घरांमध्ये जी टायलिंग असते किंवा फ्लोरिंग असते ती वेगळ्या प्रकारची असते, तर इकडे अँटीस्किड असते. म्हणजे चालताना किंवा बसताना किंवा उठताना, फिरताना घरी त्यांचे पाय घसरू नयेत. प्रत्येक याच्यामध्ये व्हीलचेअर एनेबल्ड हा प्रोजेक्ट असतो. घरामध्येच नाही, घराच्या अवतीभोवती सुद्धा. याच्या पलीकडे 24/7 रिलेशनशिप मॅनेजर असतो, जो तिकडे तुमच्या सोयीसाठी असतो. हॉस्पिटल बरोबर टायअप आहे किंवा 24/7 ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे किंवा डॉक्टरांच्या व्हिजिट्स आहेत, डायनिंग हॉल आहे. कारण घरी जर तुम्हाला घरी जेवण करायचं नसेल तर तुम्ही खाली डायनिंग हॉलमध्ये जाऊन जेवण करू शकता. नुसतं जेवण नाही, म्हणजे हे जे एक हॉटेलसारखं जेवण नसतंय, एक आपण जसं देवळात जाऊन एक सात्विक जेवण जेवतो, कारण या वयात तुम्हाला या सगळ्या गोष्टी लागतात, तर त्या सगळ्या सोयी तुम्हाला इकडे उपलब्ध आहे. स्वतःच्या जीवाची काळजी स्वतः कशी घेणे आणि या वयात सुद्धा आनंदमय जीवन जगणे याच्यासाठी हे सगळे प्रयत्न असतात, तर त्याला लागणाऱ्या सगळ्या सोयी याच्यामध्ये उपलब्ध आहेत.
हे घर आणि रिअल इस्टेट फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये हे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये?
आम्ही जवळजवळ 16 असे प्रकल्प आतापर्यंत बांधून पूर्ण करून दिलेले आहेत. तर याच्यामध्ये पुणे आहे, वडोदरा आहे, बँगलोर आहे, इथे हे आता प्रकल्प आहेत. सर्वात जास्त हे प्रकल्प आता पुण्यामध्ये आहेत. जवळजवळ 10 प्रकल्प तिकडे फुल्ली फंक्शनल आहेत आणि चालू आहेत आता. छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचं एकमेव कारण असं आहे की इथले काही आमचे कस्टमर्स आहेत की ज्यांना म्हणजे जे तिकडे राहत आहेत आणि इकडनं भरपूर डिमांड आहे. तर आम्ही आता नुकतंच आता कोल्हापूरमध्ये, नाशिकमध्ये सुद्धा हे असं एक्झिबिशन घडवलं होतं, तर तिकडे खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मुंबईमध्ये केलं, वाशीमध्ये केलं, नवी मुंबई, ठाणे ते केलं. तर औरंगाबाद आणि श्री छत्रपती शिवाजी काय संभाजीनगरवरनं भरपूर काही इन्क्वायरीज होत्या. तर त्याच्यासाठी आम्ही ठरवलं की इकडे पण आम्ही हा एक्सपो करायला पाहिजे आणि ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे इथल्या लोकांना सुद्धा ते देण्यात यावी आणि त्यांच्यासाठी खूप चांगल्या सवलती आहेत. खूप चांगले आमची सगळी सेल्स टीम इकडे उपलब्ध आहे. त्यांना सगळं समजून सांगणार, सगळं समजून त्यांना काय यांनी विकत घ्यायला पाहिजे आणि कशाकरता घ्यायला पाहिजे, त्यांना काय फायदे होतात, हे सगळ्या गोष्टींचं इकडे उल्लेख केला जातो.
सर, औरंगाबादला प्लॉट कोणते आहे?
प्लस हा जो आहे आता हॉटेल अजंता ॲम्बेसेडर इकडे हा आहे आणि सिडकोच्या जवळ आहे.
तुमचा प्रकल्पाचा
प्रकल्प अजून छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही घेतलेले नाही आहेत, पण इकडनं भरपूर असे आहेत, डिमांड आहे की ते म्हणतात की परांजपेंनी इकडे यावं, तर सांगता येत नाही, लवकरच आम्ही इकडे येऊ.
तुमचे बरेच प्रकल्प निसर्गरम्य ठिकाणी आहे, इथला पण तसा असू शकतो.
हो, 100%, कारण याची रिक्वायरमेंटच तशी असते. तर प्रत्येक जागा जी सिलेक्ट केली जाते किंवा प्रत्येक प्लॅन जो बनवला जातो, हे सिनियर लिव्हिंगच्या सगळ्या सोयी आणि त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंट, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन मग ही सगळी प्लॅनिंग केली जाते. तर त्याच्यामुळे हा प्लॅनिंग खूप महत्त्वाचा असतो.
सर, या निमित्ताने तुम्ही छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आवाहन करता?
मी त्यांना एकच आवाहन करतो की अशी ऑपॉर्च्युनिटी सारखी सारखी येत नाही. तर आज आम्ही इकडे आलो आहोत, आज आणि उद्या आम्ही इकडे राहणार आहोत, तर तुम्ही इकडे या, बघा खरंच तुमच्या गरजेसाठी आहे का, हे तुम्हाला जाणून घ्यायची खूप इच्छा असेल तर ते तुम्हाला इकडे कळेल की इकडे आल्यानंतर तुमचे काय फायदे होतात. आणि काही लोकांना ज्यांना आवडेल त्यांना इकडे सगळ्या सुविधा केल्या जातात. त्यांना इकडनं लाईव्ह साईट व्हिजिट म्हणतो ना आपण, जी व्हर्च्युअल साईट व्हिजिट आहे ती आहे. इकडनं आम्ही पिकअप ड्रॉप सुद्धा देतोय की यांना इकडनं पुण्याला किंवा वडोदराला जर जायचं असेल तर तिकडे पिकअप ड्रॉप वगैरे पण आहे. ऑन the spot जर कोणी डिसिजन घेतलं तर 2 लाखापर्यंत ते त्यांना गिफ्ट व्हाउचर्स आहेत, फर्निचर आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांना फायद्याच्या ठरणार आहेत.
हे एक्झिबिशन कुठं सुरू आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
हा एक्झिबिशन जो आहे आता 2 दिवसासाठी आहे, शनिवार आणि रविवार, 20 आणि 21 डिसेंबर, हॉटेल अजंता ॲम्बेसेडर. आणि फोन नंबर वगैरे हे ते सगळ्या सुविधा तुम्हाला खाली येतील, तर त्यांना कृपया तुम्ही संपर्क करा. नमस्कार.
तो मला माहीत नव्हतं की हे ज्येष्ठांसाठी आहे. आज 42 लाखाचं तरीसुद्धा आम्ही इथं आलो असताना त्यांनी तुमच्या प्रतिनिधींनी जे परांजपेंच्या प्रतिनिधींनी जे काही माहिती दिली, चांगल्या प्रकारे माहिती दिली. मी त्यांना माझ्या रिक्वायरमेंट्स वगैरे सांगितल्या, त्या रिक्वायरमेंट्सप्रमाणे त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली.
We are retired from State Bank दोनों. मैं औरंगाबाद में ही था, मैनेजर था, रिटायर बॉम्बे से हुआ, जुहू ब्रांच से। और यहाँ हम लोग रहते हैं ब्लूबेल हाउसिंग सोसाइटी, प्रोजोन के पास में। बड़ा फ्लैट है, 2 BHK है, लेकिन 1150 स्क्वायर फीट का है। Somehow we are happy, लेकिन अभी थोड़ी उम्र बढ़ रही है और हमें यहाँ अकेला रहना है, तो अकेला रहने के कारण अगर बच्चे साथ में नहीं है तो कभी कोई प्रॉब्लम आया तो कोई हेल्प करने वाला होना चाहिए इमरजेंसी में। इसलिए हम ऐसा सोच रहे थे कोई वृद्धाश्रम जो कि बहुत अच्छा हो, बहुत ही अच्छा हो, क्योंकि अभी हम लोग जहाँ रहते हैं वो हर चीज़ सुपरलेटिव डिग्रीज है, हर चीज़ बहुत ऊंची है, कन्वीनियंट है, अच्छी है, हाई क्लास है। जो सोसाइटी है हमारी ब्लूबेल हाउसिंग सोसाइटी, वो औरंगाबाद की बेस्ट हाउसिंग सोसाइटी है, बहुत अच्छे लोग हैं। तो पर आजकल क्या है, टाइम किसी के पास में नहीं रहता, हमारे खुद के बच्चों के पास में नहीं है तो दूसरे लोग हमें कहाँ से टाइम देंगे। तो इसलिए एक ऐसी सोसाइटी चाहते थे जहाँ हम रहें और हमारी कुछ इमरजेंसी वगैरह वगैरह कुछ हुई तो कोई ध्यान देने वाला, देखने वाला, हेल्प करने वाला कोई होना चाहिए। तो अभी जो इन्होंने प्रोजेक्ट दिखाया है, समझाया है, अच्छा लगा, पॉजिटिव थिंकिंग।